सन 2024मध्ये डोंबिवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगारांवर कठोर व प्रभावशाली कारवाई केल्याने गुन्हेगारीमध्ये घट. डोंबिवली पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यावर वेळोवेळी कारवाई करण्यात येत असून सन 2024मध्ये अवैध दारू विक्री व सेवन करणारे इसमांवर एकूण 71 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडून एकूण 1,03,985 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच मटका जुगार खेळणारे इसमांविरुद्ध 14 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडून 66,440 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अंमली पदार्थ व सेवन व विक्री करणारे इसमांविरुद्ध एकूण 73 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यांच्याकडून एकूण 6,85,100 रुपये या मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अवैध गुटखा बाळगून विक्री करणारे इसमांवर एकूण 4 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यांच्याकडून 4,26,759 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच दैनंदिन गस्तीकरिता पोलीस पथके तयार करून गस्त केली जात असून सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणारे इसमांविरुद्ध दैनंदिन कारवाई करण्यात येत आहे. सन 2024मध्ये सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणारे एकूण 708 इसमांवर नागरिकांचे हरवलेले मोबाईलचा तांत्रिक पद्धतीने शोध घेऊन सन 2024मध्ये एकूण 7,28,000 रुपये किमतीचे 55 मोबाईल फोन नागरिकांना परत करण्यात आलेले आहेत. प्रवासादरम्यान नागरिकांच्या रिक्षामध्ये विसरलेले साहित्याचा CCTVच्या आधारे शोध घेऊन एकूण 22,000 रुपये किमतीचे मौल्यवान दागिने, मोबाईल फोन, लॅपटॉप, रोख रक्कम व इतर साहित्य नागरिकांना परत करण्यात आले आहेत. 3 वर्षामध्ये 9 गुन्ह्यामध्ये एकूण 20 आरोपीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1991 99 या कायद्याखालील कठोर कारवाई करण्यात आली असून सर्व आरोपींना जेलमध्ये पाठवण्यात आले आहेत. आरोपीवर प्रतिबंधक कारवाई केल्याने सन 2023च्या तुलनेत सन 2024मध्ये चैन स्नॅचिंग 06, दरोडा, घरफोडी 12, चोरी 12, फसवणूक 3, दुखापत 37 अशी एकूण 70 गुन्ह्यामध्ये घट झालेली आहे. एकंदरीत आरोपित यांच्यावर वेळीच केलेल्या कारवाईमुळे गुन्हेगारीला आळा बसला असून लोकसभा निवडणूक व विधानसभा निवडणूक शांततेत पार पाडण्यात मदत झाली आहे, अशी माहिती गणेश जवादवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, डोंबिवली पोलीस ठाणे यांनी डोंबिवली फास्टशी बोलताना केली. Bureau report, Dombivli fast.
15 गुन्हे डिटेक्ट आहेत. 15 गुन्ह्यामध्ये एकूण 18 आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेले, त्यामध्ये गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. बाकी एकंदरीत दुखापतीचे 50 गुन्हे दाखल आहेत. त्यातील सर्व आरोपींना आपण अटक केलेली आहे. एकंदरीत ह्या वर्षभराचा आराखडा बघितला पोलीस स्टेशन डोंबिवलीचा, तर यावर्षी आणि पाठीमागच्या वर्षामध्ये इलेक्शन, लोकसभेचे इलेक्शन, विधानसभा इलेक्शन आणि यासंबंधी अजून आमचे पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ठोस निर्णय घेऊन ठोस ज्या कारवाया करण्यात आल्या, माननीय CP सरांच्या मार्गदर्शनाखाली, DCP सरांच्या मार्गदर्शनाखाली, ॲडिशनल CP सरांच्या मार्गदर्शनाखाली एकूण माझ्याकडे पाठीमागील जर आराखडा बघितला तर ठोस कारवाईमध्ये MCOC खाली कमी टोटल 9 गुन्हे दाखल आहेत पाठीमागील आणि त्यामध्ये 20 आरोपी हे आत्तापर्यंत जेलमध्ये आहेत. त्याबरोबरच प्रतिबंधात्मक कारवाईखाली टोटल 21 आरोपींना तडीपार करण्यात आलेला आहे. त्याबरोबरच या आरोपीवर जे गुन्हे दाखल झाले त्या आरोपीवर जी प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे त्याचा आढावा बघितला असता वर्षभरामध्ये पोलीस स्टेशन डोंबिवली येथे 107 आणि 126, 107 CrPC अन्वये 175 कारवाया करण्यात आलेल्या आहेत. तसेच 109 खाली 20 कारवाया करण्यात आलेल्या आहेत. 110 आणि आत्ताचं BNS खाली 129 खाली जवळपास 110 कारवाया करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर 56 खाली 56 म्हणजे तडीपार असे 21 इसमांना तडीपार करण्यात आले आहे रेकॉर्डवरील गुन्हेगार. इलेक्शन आणि याच्यामध्ये इलेक्शनच्या काळामध्ये जवळपास 24 लोकांना तात्पुरती तडीपार पण करण्यात आलेलं होतं इलेक्शनमध्ये. एकंदरीत जी कठोर कारवाई गुन्हेगारावर, रेकॉर्डवरील गुन्हेगारावर कठोर कारवाई आणि ठोस कारवाई केल्यामुळे एकंदरीत पोलीस स्टेशनचा आलेखामध्ये बघितला असता गेल्या वर्षीपेक्षा एकूण 70 गुन्ह्यामध्ये घट झालेली आहे. त्यामध्ये चेन स्नॅचिंगमध्ये रॉबरी ते बघायला गेलं, दरोडा तर एक पण गुन्हा दाखल नाही आहे गेल्या वर्षाच्या चालू वर्षामध्ये. चेन स्नॅचिंग रॉबरीमध्ये, चेन स्नॅचिंग आणि रॉबरीमध्ये 6 गुन्हे दाखल आहेत. जेवढे गुन्हे दाखल आहेत तेवढे उघड झालेले आहेत. चेन स्नॅचिंग गेल्या वर्षीपेक्षा म्हणजे यावर्षी एक सिंगल चेन स्नॅचिंग झालेली नाही आहे. ठोस कारवाईमुळे एक पण रामनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, डोंबिवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक पण चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल झालेला नाही म्हणून ही विशेष बाब आहे. त्याबरोबर एकूण जे आलेख आहे, घट जी झालेली गुन्ह्यामध्ये, चेन स्नॅचिंगमध्ये 6 गुन्ह्यांनी घट झालेली आहे. दरोड्यामध्ये एक पण गुन्हा दाखल नाही आहे. घरफोडीसारख्या गुन्ह्यामध्ये पण 12 गुन्ह्यांनी घट झालेली आहे. चोरीसारख्या गुन्ह्यामध्ये पण 12 गुन्ह्यांनी घट झालेली आहे. फसवणूकमध्ये 3 गुन्ह्यांनी घट झालेली आहे. आणि एकंदरीत जे आता संध्याकाळी जी टवाळखोर लोक होती, फिरणारी, रस्त्याने फिरणारी वगैरे अशी जी होती, त्यांच्यावर जी ठोस कारवाई माननीय CP सरांच्या मार्गदर्शनाखाली, DCP सरांच्या मार्गदर्शनाखाली, ॲडिशनल CP सरांच्या मार्गदर्शनाखाली चालू केली. त्यामुळे जी पोलीस व्हिजिलन्स झालेला आहे प्रत्येक ठिकाणी, संध्याकाळची पेट्रोलिंग, पायी पेट्रोलिंग आणि रिस्पॉन्स टायमिंग, जेव्हा आपल्याला कॉल आला की तो किती वेळामध्ये आपण त्यांना रिस्पॉन्स देऊन त्या ठिकाणी आपली पोलीस पोहोचते, असे एकूण केलेल्या कारवाईमुळे जे दुखापतीचे गुन्हे होणार होत होते, डोकेफोडीचे छोटे मोठे जे गुन्हे होत होते, मारामारीचे गुन्हे जे हे होत होते गुन्हे, ते त्याच्यामध्ये सर्व एकूण 37 गुन्ह्यांनी घट झालेली आहे. हे एक एकंदरीत बघता टोटल सर्व गुन्ह्याचा आराखडा हे घेतला असता 70 गुन्ह्यांमध्ये रामनगर पोलीस स्टेशनच्या हद्दी याच्यामध्ये रेकॉर्डवरून घट झालेली आहे चांगल्या पोलिसांनी घेतलेल्या ठोस कारवाईमुळे, केलेल्या ठोस कारवाईमुळे. Thank you.